लेफ्टनंट कर्नल लग्न करतो. अरे पत्नीला घेऊन बाहेर फिरायला जायचं पण व्हिसा कॅन्सल होतो, म्हणून तो काश्मीरला जातो. गड्या लग्न होऊन तीन दिवस चार दिवस होत नाही, दहशतवादी येतात, धर्म विचारून गोळ्या घालतात, तरी तो सांगतो मी भारत मातेचा सुपुत्र आहे. छातीवर गोळी पडते, नवीन लग्न झालेली पोरगी स्वप्न संसाराची रंगवायच्या अगोदर नवऱ्याच्या प्रेताजवळ बसून रडते. ही ही परिस्थिती आहे. म्हणून या पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये जे सिव्हिलियन, जे सैनिक अमर झाले, मृत्यू पावले, त्यांना आपण शेवटी श्रद्धांजली वाहणारच आहोत पसायदानानं. पण मी रामायण सुरू होण्याच्या पूर्वी, कारण राम राज्य असल्या कारणानं जर ते नसते, सैनिक हो तुमच्यासाठी रोज घास आडतो ओठी. आणि म्हणून उत्तुंगामुची उत्तर सीमा इंच इंच लढवू, अभिमान धरू, बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू.